अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. 30 मार्च 2025 वार रविवार या दिवशी आहे गुढीपाडवा. ज्याप्रमाणे इंग्रजी नववर्षाची सुरुवात ही जानेवारीला होते, त्याचप्रमाणे मराठी नववर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्याच्या दिवशी होत असते. गुढीपाडवा हा सण म्हणजे नवचैतन्याचा, सुखसमृद्धीचा आणि ऐश्वर्याचे प्रतीक मानले जाते. गुढीपाडवा हा जो सण आहे तो 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो आणि या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण जर काही उपाय केले, काही सेवा केले तर आपले येणारे वर्ष जे आहे ते सुखसमृद्धीचे आणि आरोग्याचे जाईल. त्याचप्रमाणे या शुभ मुहूर्तीच्या दिवशी जर आपण आपल्या घरातील अशा काही वस्तू आहेत ज्या आपल्याला बाहेर काढायच्या आहे, जेणेकरून आपल्या घरातील जे काही दारिद्र्य आहे, जे काही दुःख आहे, ज्या काही इडापिडा आहे त्या दूर होऊन आपल्याला नवीन वर्ष हे सुखसमृद्धीचे जाणार आहे. तर मग अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला गुढीपाडवा येण्याच्या अगोदर आपल्या घराच्या बाहेर काढायच्या आहे, याबद्दलची सविस्तर माहिती आपण आता जाणून घेणार आहोत. तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम म्हणजे आपल्या घरात जर जाळे असेल, जळमटं असेल तर ते आपल्याला गुढीपाडवा येण्याच्या अगोदर आपल्या घरातून बाहेर काढायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जर तुटकं फुटकं चिरलेले भांडे असेल, जे सामान असतं, आपल्या स्त्रियांना खूप सवय असते की नवीन नवीन वस्तू घ्यायची आणि जे काही तुटकं फुटकं आहे ते आपण वापरतही नाही आणि फेकूनही देत नाही. यामुळे काय होतं, या वस्तूमध्ये नकारात्मकता प्रचंड प्रमाणात राहते आणि मग आपण म्हणतो की मी तर एवढे पारायणे करते, एवढे देवदेव करते, तरीही माझ्या आयुष्यात दुःख का, संकटे का, दारिद्र्य का? आणि त्यामुळे आपल्याला हे जे काही तुटकं फुटकं सामान आहे ते आपल्याला आपल्या घराच्या बाहेर काढायचे आहे. नाहीतर मग काय होतं की आपल्या घरात इतर असं जाळे जळमटं असतात, तुटकं फुटकं सामान असतं आणि मग आपण 2-2 तास पारायण करतो, सेवा करतो आणि तरी त्याचे फळ आपल्याला मिळत नाही, कारण आपल्याकडून ह्या चुका होत असतात. त्यामुळे आपल्याला आपल्या घरात जर काही तुटकं फुटकं सामान असेल तर ते आपल्याला आपल्या घराच्या बाहेर काढायचं आहे. त्याचबरोबर जर आपल्या घरात बंद पडलेले घड्याळ असो, रद्दी असो, बघा आता मुलांचे परीक्षा देखील झालेल्या आहे आणि आपल्या घरात जुने बुक्स असतील तर ते आपल्याला रद्दीत द्यायचे आहे किंवा तुम्ही एखाद्या गरजूला देखील हे बुक देऊ शकता. याने काय होईल की ते जे काही जुने बुक्स आहे तर ते किमान त्या व्यक्तीच्या तरी कामं येईल. आपल्या घरात तर ते इतरस्त पडत धूळ खात पडत राहील, त्यापेक्षा ते दुसऱ्याच्या कामात आले तर ते अतिशय चांगले. त्याचबरोबर जर आपल्या घरात जुने कपडे असेल, बघा आपण नवीन कपडे, नवीन फॅशनचे कपडे हे घेत जातो आणि जुने कपडे हे आपल्या घरात तसेच पडून राहतात आणि मग त्यामुळे काय होते की आपल्या घरात निगेटिव्हिटी निर्माण होत असते. त्यामुळे जर तुमच्या घरात जुने कपडे असेल तर ते देखील आपल्याला दान द्यायचे आहे किंवा तुम्ही ते शिवून देखील घालू शकता. परंतु दान देताना आपल्याला जे काही जुने कपडे आहेत ते आपल्याला स्वच्छ धुवून नंतरच ते एखाद्याला दान द्यायचे आहे. आपल्या घरात जुने चप्पल, तुटलेले बूट असेल तर ते देखील आपल्याला आपल्या घराच्या बाहेर काढायचे असते, कारण तुटलेल्या चपलामध्ये प्रचंड नकारात्मकता निर्माण होते आणि यामुळे आपल्या घरात जे आहे ते दारिद्र्य येत असते. त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक वस्तू असो, बंद पडलेले घड्याळ असो, जे काही इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे जे बंद पडलेले आहे ते आपल्याला रिपेअर करून घ्यायचे आहे किंवा ते तुम्ही टाकून देऊ शकता. परंतु हे काही वस्तू आहे ज्या आपल्याला जुन्या आहे किंवा आपण वापरत नाही त्या आपल्याला टाकून द्यायच्या आहे. याने आपल्या घरात नकारात्मकता निर्माण होत असते आणि ज्या ठिकाणी स्वच्छता असते तेथे माता लक्ष्मीचा वास असतो आणि जेथे अस्वच्छता असते तेथे अलक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे आपल्या घरात जर असे काही सामान असेल तुटलेलं फुटलेलं किंवा जाळे जळमटं असेल तर ते आपल्याला गुढीपाडवा येण्याच्या अगोदर बाहेर काढायचे आहे. त्याचबरोबर जर आपल्या घरात खंडित झालेले देव असेल, मूर्ती असेल तर ते देखील आपल्याला विधिवतपणे विसर्जित करायचे असते, कारण याचे दोष हे आपल्याला लागत असते. त्यामुळे आपल्या घरात जर तुटलेले फुटलेले देव असेल, तडा गेलेल्या जर मूर्ती असेल तर ते देखील आपल्याला विधिवतपणे विसर्जित करायचे आहे. अशा प्रकारे गुढीपाडवा येण्याच्या अगोदर आपल्या घरात जे काही सामान आहे तुटकं फुटकं ते आपल्याला बाहेर काढायचे आहे, जेणेकरून आपले येणारे नवीन वर्ष हे सुखसमृद्धीचे जाईल आणि आपल्या घरातील जे काही दारिद्र्य आहे, ज्या काही इडापिडा आहे, जे काही दुःख आहे ते दूर होण्यास मदत होईल. अशा प्रकारे अत्यंत छोटी आणि महत्त्वाची माहिती होती जी तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.